ABC pro basketball लीगचा चौथा हंगाम नव्या संघांसह, सेलिब्रिटींनी भरलेल्या आणि युवक प्रतिभेने परिपूर्ण. 14 वर्षाखालील आणि 17 वर्षाखालील मुलामुलींसाठी एकूण 19 संघ सहभागी होणार. सामने 4 जुलै ते 12 जुलै 2025 दरम्यान राजाराम पूल भिकू पथारे स्टेडियम, खराडी, पुणे येथे होणार आहेत. ABC pro basketball लीगचा चौथा सीझन पुण्यातील पत्रकार भवन येथे महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य श्री रोहित पवार यांच्या उपस्थितीत औपचारिकपणे जाहीर करण्यात आला. ABC sports and fitness अकॅडमीच्या वतीने आयोजित ही प्रीमियर युथ बास्केटबॉल लीग नव्या जोमाने, नव्या फ्रँचायझींनी आणि विस्तारित स्वरूपासह परत येत आहे. या सीझनची सुरुवात 4 जुलै 2025 रोजी राजाराम भिकू पथारे स्टेडियम, खराडी, पुणे येथे होणार असून अंतिम सामना 12 जुलै 2025 रोजी होईल. दररोज स्पर्धात्मक सामने होतील, ज्यामध्ये महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातील उत्कृष्ट युवक खेळाडू आपली कौशल्ये दाखवतील. या लीगचा उद्देश म्हणजे तरुणांसह बास्केटबॉलबद्दल अधिक आकर्षण निर्माण करणे होय आणि त्यांना एक व्यावसायिक व्यासपीठ उपलब्ध करून देणे. या सीझनसाठी फ्रँचायझी मालकांमध्ये काही प्रमुख व्यक्तींचा समावेश आहे. श्री रोहित पवार, अहिल्यानगर फ्रँचायझी, सदानंद व विजय सुळे परिवार, मुंबई फ्रँचायझी, इंद्रनील चितळे, पुणे फ्रँचायझी, दीप्ती मायरा शर्मा, नागपूर फ्रँचायझी, अमृता हर्षल बिरारी, नाशिक फ्रँचायझी, स्मिता पाटील, नांदेड फ्रँचायझी, शशांक गोयंका, मुंबई उपनगर फ्रँचायझी आणि सागर अग्रवाल, आकाश अग्रवाल आणि विशाल अग्रवाल, क्रिसाला डेव्हलपर्स, पिंपरी चिंचवड फ्रँचायझी. हे सर्व युवक क्रीडा आणि स्थानिक विकासासाठी उत्साही आहेत. यावर्षी लीगच्या शीर्षक प्रायोजक आहेत क्रिसाला डेव्हलपर्स, तर अमनोरा पार्क टाउन कोर्ट स्पॉन्सर्स म्हणून सहभागी होत आहेत. तसेच हाय फाय युथ फाउंडेशनचे NGO partner म्हणून जोडले गेले आहेत. या सर्वांचे योगदान लीगच्या यशात आणि पोहोचीत मोलाचे आहेत. ABC sports and fitness अकॅडमीचे संस्थापक श्री अनिरुद्ध पोले यांनी लीगच्या दृष्टिकोनाबद्दल सांगताना म्हटले, ABC pro basketball league ही युवक बास्केटबॉलसाठी एक सशक्त इकोसिस्टम उभारण्याच्या उद्देशाने डिझाईन करण्यात आली आहे. आमचे ध्येय म्हणजे शिस्त, स्पर्धा आणि महत्त्वाकांक्षा या मूल्यांचे बाळकडू युवकांना देणे आणि एक अशी प्रतिभावान खेळाडूंची फळी तयार करणे, जी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा करू शकेल. या लीगला आणखी आकर्षक बनवण्यासाठी बॉलिवूड अभिनेता श्री सुनील शेट्टी यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित करण्यात आले आहे, जे युवा सहभाग आणि देशभरात या लीगची ओळख वाढवण्यास मदत करतील. या सीझनमध्ये 14 वर्षाखालील मुलांचे पाच संघ, 14 वर्षाखालील मुलींचे पाच संघ, 17 वर्षाखालील मुलांचे पाच संघ आणि 17 वर्षाखालील मुलींचे चार संघ सहभागी होणार आहेत. सर्व सामने राजाराम भिकू पथारे स्टेडियम येथे इनडोअर पद्धतीने होणार असून उच्च दर्जाचे सामने आणि नियंत्रित वातावरण या स्पर्धेला अधिक व्यावसायिक बनवतील. सर्व सामन्यांना प्रवेश विनामूल्य आहे आणि स्पोर्ट वोट ॲपवर थेट प्रक्षेपण केले जाणार आहे, ज्यामुळे घर बसल्या प्रेक्षकांना सामने पाहता येतील. संघ मालकांचे पाठबळ, प्रायोजकांची साथ आणि देशातील मूलभूत क्रीडा पातळीवर विश्वास ठेवणाऱ्या ब्रँड अँबॅसेडरच्या उपस्थितीमुळे ABC pro basketball लीगचा चौथा सीझन भारतातील युवक बास्केटबॉलसाठी एक नवा मापदंड ठरेल. ABC sports and fitness अकॅडमीबद्दल. ABC sports and fitness academy, Pune स्थित ही भारतातील पहिली संस्था आहे, जी मुलांसाठी व्यावसायिक क्रीडा स्पर्धा आयोजित करते. त्यांचे ध्येय प्रत्येक मुलाच्या जीवनशैलीत खेळाचा समावेश करणे, त्यांच्या खेळाच्या वेळेला संघटित खेळात परिवर्तित करणे आणि खेळातून जीवनमूल्ये शिकवणे आहे. ही संस्था दर्जेदार क्रीडा प्रशिक्षण सहज उपलब्ध करून देत प्रत्येक घरातून एक व्यावसायिक खेळाडू घडवण्याचा प्रयत्न करते आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.
4 जुलै ते 12 जुलै राजाराम पठारे स्टेडियम, खराडी, पुणे येथे देशातली सगळ्यात मोठी अंडर 14 आणि अंडर 17 या वयोगटामध्ये बास्केटबॉलची टुर्नामेंट ही होणार आहे.
Thank you.
याचं नाव ABC league आहे. अनिरुद्ध पोले नावाचे जे आपले स्टेट लेवलचे प्लेअर होते, ज्यांनी आपल्या राज्याचं प्रतिनिधित्व नॅशनल लेवलला केलेलं आहे, ते याचा पुढाकार तिथं घेत आहेत. क्रिसिल नावाचा जो डेव्हलपर ग्रुप आहे, त्यांनी टायटल स्पॉन्सरशिप याच्यासाठी घेतलेली आहेत आणि अनेक असे फ्रँचायसी ओनर आहेत. टोटल 19 टीम आहेत आणि प्रत्येक टीमला एक फ्रँचायसी ओनर आहेत आणि ते आपापल्या एरियामध्ये अतिशय प्रतिष्ठित लोक आहेत. इथं स्मिताताई आहेत, बिरारी परिवारातले काही लोक आहेत, अंशुल होते, असे अनेक मोठे मोठे लोक इथं फक्त हा खेळ प्रमोट करण्यासाठी आणि अनिरुद्ध पोले ज्यांनी ABC league सुरू केली, हे चौथं सत्र आहे, भारतातली सगळ्यात मोठी या वयोगटातली लीग आहे, त्याला स्पोर्ट्सला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व स्पॉन्सर्स या लीगबरोबर आहोत. त्यामुळे 4 जुलै ते 12 जुलै या सर्व मॅचेस बघण्यासाठी आपण मोठ्या संख्येने पुण्याला, खराडीला नक्कीच तिथं यावं. ऑनलाईनसुद्धा ही स्पर्धा तुम्ही सर्वजण बघू शकता आणि या स्पर्धेच्या इनॉग्रेशनसाठी सुनील शेट्टी व काही मोठे कलाकार तिथं येणार आहेत. त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी, बास्केटबॉलला सपोर्ट करण्यासाठी आणि एक जो इतिहास हा आपल्याच भागातला एक युवा जो घडवत आहे बास्केटबॉलमध्ये आणि हे सर्व दानशूर लोक या बास्केटबॉलसाठी, खेळासाठी आणि अनिरुद्धच्या पाठीमागे जे भक्कमपणे उभे आहेत त्यांना सगळ्यांना सपोर्ट करण्यासाठी तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने यावं अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून इथं आपल्या सर्वांना करतो.